सामाजिक जीवनात वावरत असताना प्रत्येक बहिणीला एक Dhananjay सारखा भाऊ असायलाच पाहिजे. बहिणीच्या विजयासाठी भावाची धावाधाव. नात्याची गुंफण ही अधिक लवचिक आणि हळवी असते. प्रत्येक नात्यामध्ये बहीण भावाचे नाते हे अधिक पवित्र मानले जाते. या नात्यांमध्ये मायाची व प्रेमाची ऊब असते. तेवढाच हट्टीपणा, ताठरपणा आणि तेवढीच आपुलकी सुद्धा असते. गेल्या 39 वर्षापासून हे नाते जपण्याचे काम पालकमंत्री नामदार dhananjay munde व माजी मंत्री पंकजाताई मुंडे यांनी केलेले आहे. परंतु सन 2011च्या डिसेंबरपासून ते परवाच्या महायुतीच्या एकत्रितपणापर्यंत ते दुरावले होते. आता महायुती एक संघ झाली असल्याने बहीण भाऊ सुद्धा एकत्र आलेले आहेत. दोन्ही राजकीयदृष्ट्या सक्षम आणि प्रभावी आहेत. असे असताना स्वतःचा इगो बाजूला ठेवून त्यांनी हे नाते अधिक घट्ट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. पंकजाताई मुंडे या बीड लोकसभेच्या उमेदवार आहेत, तर dhananjay munde हे कार्यकर्ता, प्रचारक, नेता आणि भाऊ म्हणून आपली भूमिका बजावत आहेत. पंकजाताईच्या विजयासाठी नामदार dhananjay munde यांनी बीड जिल्ह्यात प्रभावी प्रचार यंत्रणा राबवलेली आहे. शिवाय जिथे कमी तिथे आम्ही प्रमाणे नामदार dhananjay munde हे आपले कर्तव्य निभावत आहेत. नामदार dhananjay munde यांना लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्यामुळे राजकीय व सामाजिक ओळख मिळाली. नामदार dhananjay munde यांनी सुद्धा मिळालेल्या संधीचे सोने करत स्वतःचे नेतृत्व कर्तृत्वातून सिद्ध केले. नामदार dhananjay munde हे 1995 पासून सक्रिय राजकारणात व समाजकारणात आहेत, तर पंकजाताई मुंडे या 2004 पासून सक्रिय राजकारणात व समाजकारणात आहेत. परंतु 2009 साली पंकजाताईंनी विधानसभेत प्रवेश केला. त्यानंतर स्वतः dhananjay munde 2010 साली विधान परिषदेच्या माध्यमातून सभागृहात पोहोचले. तसे नामदार dhananjay munde हे 2002च्या पट्टी वडगाव सर्कलमधून जिल्हा परिषद सदस्य म्हणून विजयी झाले होते. नामदार dhananjay munde व पंकजाताई मुंडे या बहीण भावांनी आपले नाते जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. बहिणीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहण्याची भूमिका त्यांनी सातत्याने घेतलेली आहे. मागच्या काळात कटुता होती तरी कधी सार्वजनिक व्यासपीठावरून अपशब्द वापरला नाही किंवा टीका टिप्पणी केलेली नाही. उलट कामाच्या माध्यमातून आपली ओळख निर्माण केली. 2011 पासून नात्यांमध्ये दुरावा निर्माण झाला. मध्यंतरी 3 जून 2014 साली स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांचे निधन झाले. त्यावेळी हा परिवार एकत्र येईल असे वाटले होते, मात्र त्यात यश आले नाही. 2014च्या विधानसभा निवडणुकीत पंकजाताई मुंडे यांच्या विरोधात dhananjay munde राष्ट्रवादीकडून उमेदवार होते. त्यावेळी त्यांना पराभव पत्करावा लागला. त्यांनी तो पराभव स्वीकारला आणि पुन्हा काम सुरू केले. पक्षाने त्यांना विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते पद दिले. त्या पदाला चार चांद लावण्याचा प्रयत्न dhananjay munde यांच्या माध्यमातून झाला. तत्कालीन सरकारला घेरण्याची संधी त्यांनी सोडली नाही. 2019 साली पुन्हा विधानसभेच्या निवडणुकीत dhananjay munde विरुद्ध पंकजाताई मुंडे असा सामना झाला.
त्यावेळी मात्र पंकजाताई मुंडे यांचा 30,000 मतांनी पराभव झाला. पराभवाचे शल्य पंकजाताईंना होते. त्याच दरम्यान नामदार dhananjay munde यांच्यावर जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे सामाजिक न्याय व हक्क विभागाचे मंत्री म्हणून त्यांच्यावर जबाबदारी देण्यात आली. त्या काळात त्यांची उंची आणखी वाढली. कोरोनाच्या काळात उत्कृष्ट असे काम त्यांनी केले. आता राज्यातील राजकीय समीकरण बदललेलं आहे. भाजप, शिवसेना, शिंदे गट व अजितदादांची राष्ट्रवादी हे सर्व एकत्र आलेले आहेत. हे असताना परळीत काय होईल अशी चर्चा गेल्या 6 महिन्यापासून सुरू होती. मात्र बहीण भावांनी आपले सर्व वैचारिक मतभेद विसरून बीड जिल्ह्याच्या विकासासाठी एकत्र येण्याची भूमिका घेतली. त्यातच पक्षाने सुद्धा पंकजाताई मुंडे यांची बीड लोकसभा उमेदवार म्हणून घोषणा केली. पंकजाताईंच्या उमेदवारीचे स्वागत करून स्वतः dhananjay munde यांनी त्यांच्या स्वागताची जोरदार तयारी केली. आष्टीजवळील धामणगाव या ठिकाणी त्यांच्या स्वागताचा नेत्रदीपक असा सोहळा पार पडला. परळीला येईपर्यंत मोठ्या प्रमाणात स्वागत करण्यात आले. एकूणच dhananjay munde व पंकजाताई मुंडे हे बहीण भाऊ सुहृदयी आहेत याची प्रचिती मागच्या काही काळात अनेक वेळा आलेली आहे. परंतु राजकीय भूमिका वेगळी असल्याने ते एकत्र येऊ शकले नाहीत. महायुतीने ही किमया घडवून आणली आहे. जसे राजकीय पक्ष विकासासाठी एकत्र आले आहेत, त्याचप्रमाणे हे बहीण भाऊ सुद्धा नात्याची गुंफण घट्ट करण्यासाठी एकत्र आले आहेत. पंकजाताईच्या विजयासाठी नामदार dhananjay munde हे जीवाचे रान करत आहेत. बहिणीच्या विजयासाठी दिवसभरात राज्यातील प्रचार आटोपून रात्री 10च्या नंतर पहाटे 4-5 वाजेपर्यंत ठिकठिकाणच्या नेत्यांना, कार्यकर्त्यांना व पदाधिकाऱ्यांना बोलावून आढावा घेतला जातो. शिवाय जे काही प्रश्न व समस्या आहेत त्याचे निराकरण करण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. dhananjay munde हे बीड जिल्ह्याच्या राजकारणातील व समाजकारणातील किंगमेकर आहेत. लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्या कामाला त्यांनी जवळून पाहिलेले व अनुभवलेले आहे. त्याच मार्गावर चालण्याचा त्यांचा प्रयत्न असतो. आज पंकजाताई मुंडे यांच्या पाठीशी मोठा भाऊ म्हणून पालकाच्या भूमिकेत dhananjay munde ठामपणे उभे ठाकले आहेत. शिवाय बीडच्या जाहीर सभेत त्यांनी मला पालक म्हणून व घरचा मोठा म्हणून सर्व जबाबदारी गांभीर्याने पार पाडावी लागते असे सांगून या नात्याची लवचिकता मांडली होती. तसे बहीण भावांमध्ये 4 वर्षाचे अंतर आहे. नामदार dhananjay munde हे पंकजाताई मुंडे यांच्यापेक्षा 4 वर्षांनी मोठेच आहेत. म्हणून वडील बंधू असलेले dhananjay munde हे सतत बहिणीच्या विजयाची काळजी घेत आहेत. बोलताना मोठा संयम आणि कुठलाही अनाठायी प्रश्न निर्माण होऊ नये याची ते काळजी घेत आहेत. नियोजनाच्या बाबतीत हे सरस ठरलेले आहेत. शिवाय एक खंबीर पाठीराखा भाऊ म्हणून सुद्धा ते आपली भूमिका चोखपणे पार पाडत आहेत. बहिणीचा विजय हा ऐतिहासिक व्हावा यासाठी त्यांनी प्रयत्नांची पराकाष्ठा चालवलेली आहे. महायुती म्हणून सर्वच पक्षांच्या नेत्यांना, पदाधिकाऱ्यांना व कार्यकर्त्यांना समानतेची वागणूक देण्याचा त्यांचा प्रयत्न आहे. प्रत्येकाला समजून घेत पुढे चालण्याचा सल्ला ते देत आहेत. सुंदर असे नियोजन आणि आयोजन त्यांच्या माध्यमातून सुरू आहे. त्यामुळे प्रत्येक बहिणीच्या पाठीशी एक Dhananjay सारखा भाऊ असायलाच पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे.
अशा प्रकारे Dhananjay munde हे पंकजाताईंच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहेत. मात्र या निवडणुकीमध्ये जनता कोणाला साथ देईल हे पाहावं लागेल.